नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 25च्या माजी नगरसेविका वैशालीताई रोहनकर आहेत. ताई, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
खूप खूप धन्यवाद ताई.
ताई, आत्ता आपण बघतोय की आता विधानसभा निवडणुका पण येणार आहेत, पण अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही. जवळपास आता 2 वर्ष पूर्ण होतील आणि सगळा कारभार आयुक्तांच्या हातात आहे. तुमच्या पदासमोर आत्ता माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर नागरिक अजूनही तुमच्याचकडे समस्या घेऊन येतात, तर त्या समस्या तुम्ही सॉल्व्ह कशा करता आणि काय अडथळे आत्ता येत आहेत?
नागरिक माझ्या जनसंपर्क कार्यालय आता पण सुरू आहे आणि नागरिक आपल्या समस्या घेऊन येतात, तक्रारी घेऊन येतात. त्या तक्रारी मी झोनमार्फत जसं मला माझ्याकडे लकडगंज झोन येते, त्या झोनमार्फत मी त्या समस्या जशा झाडूच्या आहेत, चेंबर चोकेज झालं असेल किंवा असे अनेक अशा छोट्या मोठ्या छोट्या समस्या आहेत, त्या मी त्या झोनमार्फत सोडवल्या जाते. आणि जे भूमिगत समस्या आहेत, जसं निधीच्या असेल, जसं वेस्टेज वॉटर आहे, डांबरीकरण आहे, स्ट्रीट लाईट आहे, फिटिंग आहे, पोल आहेत, याच्या समस्या मी आमचे पूर्व नागपूरचे लोकप्रिय आमदार सन्माननीय कृष्णाभाऊ खोपडे यांना मी त्या कंप्लेंट देते, त्यांना त्या समस्या सांगतात आणि ते त्याचे पूर्ण त्यांचे निराकरण करते आणि त्या समस्या सोडवण्यात पूर्णपणे आम्हाला मदत करतात.
म्हणजे कुठेतरी वरून बऱ्यापैकी मदत तुम्हाला आता होती आहे. ताई, आत्ता सध्या परिस्थितीमध्ये तुमच्या प्रभागामध्ये मोठी समस्या कोणती आहे?
माझ्या प्रभागामध्ये आता सध्या तरी खूपच कमी समस्या आहेत, कारण की मी जेव्हा नगरसेविका झाली 2017मध्ये, मी जेव्हा नगरसेविका झाली तेव्हा माझ्या प्रभागामध्ये 100% अशा समस्या होत्या. जे सर्वप्रथम तर पाण्याची समस्या होती, ती पाणी तर सगळीकडे ना 10-15% फक्त ठिकाणी नळ असेल आणि ते पाण्याची समस्या होती. आणि माननीय कृष्णाभाऊच्या माध्यमातून गडकरी साहेबांचे जी अमृत योजना आणली, त्या योजनेच्या अंतर्गत 95% ठिकाणी नळाची पाईपलाईन टाकण्यात आली आहे. आता जेव्हा मी निवडून आली तेव्हा माझ्याकडे 2 ऑफिस होते. एक माझं ऑफिस आहे भवानीनगरला, जनसंपर्क कार्यालय, आणि दुसरं आहे आपलं अंबेनगरला होतं. तर अंबेनगरच्या ऑफिसमधून माझे कमीत कमी 125 ट्रिप टँकर रोजचे जात होते आणि माझ्या या भवानीनगरच्या ऑफिसमधनं 100 ट्रिपा टँकरच्या जात होत्या. आणि आज फक्त अशा ठिकाणी टँकर जात आहेत जिथे खराब पाणी येत असेल, 1-2 क्वचितच टँकर जात आहेत. म्हणजे आमच्या कृष्णाभाऊनी आणि गडकरी साहेबांनी आम्हाला म्हणजे अमृत योजनेतून आमची पूर्ण पारडी भवानीनगर ही एरिया टँकरमुक्त केलेली आहे आणि नागरिकांच्या त्या समस्यांचं निराकरण झालेलं आहे. तसेच नवीन नगर, श्यामनगर, भवानीनगर आणि गंगाबाग अशा एरियात Wastage water line नव्हती, आणखी डांबरीकरण नव्हतं. कृष्णाभाऊच्या माध्यमातून ते पण काम आमचे पूर्व नागपूरचे लोकप्रिय आमदार आहेत सन्माननीय कृष्णाभाऊ यांच्या माध्यमातून ते पण काम पूर्ण झालेलं आहे. आता फक्त आता पण ते आम्ही नगरसेवक नाही आहोत तरी भाऊंना आम्ही आपल्या कोणत्या समस्या सांगितल्या तरी माननीय कृष्णाभाऊ त्या पूर्ण करून देतात. आताही नवीन नगरला, श्यामनगरला डांबरीकरणचं काम सुरू आहे. जेव्हा आता 5 वर्षाच्या आधी जरी कोणी तिथे गेले असेल ना तर एवढ्याला पाय म्हणजे असं अर्धे पाय किचडमध्ये फसत होते, पण आता जाल तर त्यांना कामही सुरू दिसणार आहे आणि डांबरीकरण आणि सिमेंट रोड असे झालेले आहे.
झालेले आहेत. ताई, आत्ता तुमच्या पदासमोर माजी लागला आहे, आधीचं तुमचं म्हणजे जेव्हा काही आहे फंड वगैरे म्हणजे असा अधिकार असतो की नाही, आपण नगरसेवक असताना कुठलंही काम झालं की पटकन ते अधिकाराने काम करून टाकतात, पण आता ते पद नाही आहे तर कुठेतरी अडथळे येत आहेत का, म्हणजे फरक जाणवतोय का?
नाही, फक्त पद नाही, पदासमोर माजी लागलेला आहे, पण आमचे सन्माननीय आमदार कृष्णाभाऊ खोपडे यांच्या मदतीने आम्ही जेवढ्या काही समस्या असेल त्या पूर्ण करता. कुठे अडथळा आले तर सन्मान्य भाऊला आम्ही सांगतो आणि ते पूर्णपणे ते पूर्ण करतात.
ताई, होतं. ताई, तुमच्या कार्यकाळात झालेल्या जे काही काम आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का, आणि असं महत्त्वपूर्ण काम कुठलं आहे जे तुम्ही केलंय?
हां, माझ्या कार्यकाळात मी जे कार्य केले त्यात समाधानी आहे, कारण की माझ्या पहिले जे नगरसेवक झाले होते त्यांनी खूप क्वचितच काम केले असेल असं मला असं वाटते. ते केले असेल त्यांच्या आता एरिया जर एवढा मोठा आहे तर, पण जर जसं 20% त्यांनी काम केले असेल तर मी पण त्याच्यातून 50% काम माझ्या कार्यकाळात केलं, कारण की मी 5 वर्ष नगरसेविका होती, त्यात फक्त आम्हाला 3 वर्ष निधी मिळाला. त्या 3 वर्षात भरपूर असे कामं केले मी. जिथे वेस्टेज वॉटर लाईन नाही तिथे वेस्टेज वॉटर लाईन टाकली, डांबरीकरण केले, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकली, जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. ज्या योजना आहेत ज्या आपल्या माननीय प्रधानमंत्री यांनी आणलेल्या योजना, आपल्या महाराष्ट्रातील मुख्यमंत्री जेव्हा आपले फडणवीस साहेब होते यांनी आणलेल्या योजना, या योजना जनतेपर्यंत पोहोचाव्या याच्या पूर्णपणे मी प्रयत्न केला. कारण की मी माझ्या ऑफिसमध्ये कॅम्प प्रत्येक याच्यात कॅम्प घ्यायचे, बांधकाम कामगाराचे कॅम्प घेतले, त्यातून 1200 फॉर्म भरले आणि 1200 कार्ड त्यांचे तयार झाले लोकांचे. आणि त्या लोकांना पण तेव्हा जेव्हा 5000 रुपये वर्षाचे त्यांच्या याच्यात आले आणि ते फक्त वर्षातून रिन्यू करावं लागते, तर आता ती योजना आता फक्त जिल्ह्यामध्ये जाऊन ते रिन्यू करावं लागते.
म्हणजे तुमच्या कार्यकाळात तुम्ही बरंच काम केलं आहे, डेव्हलप केलेलं आहे आणि एक महिला म्हणून पुढे जाणं. ताई, हे मला प्रश्न विचारावासा वाटतो की तुम्ही जेव्हा पहिली निवडणूक तुम्ही लढवली, काय उद्देश होता डोक्यात आणि काय अडथळे आले?
पहिली निवडणूक मी लढवली ते तर मी तर सर्वप्रथम म्हणजे मी राजनीतीमध्ये नव्हते. माझे मिस्टर माझे मिस्टर होते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता होते. तर त्यांना म्हणजे लेडीजची जागा असल्याकारणाने त्यांनी मला पहिली निवडणूक मी लढली तेव्हा माझी मुलगी 6 महिन्याची होती फक्त. तर पूर्ण प्रयत्न केला की माझ्यामध्ये जेवढे मी करू शकेल कार्य तेवढे पूर्णपणे प्रयत्न केला. आणि अडथळे तर येतातच, अडथळे जर येतात.
आता पॉलिटिक्समध्ये बऱ्यापैकी तुम्ही रुळलेले आहेत. ते आता निवडणुका कधी लागतील हे माहिती नाही, पण जेव्हा कधी लागतील तेव्हा वैशालीताईंचा चेहरा आम्हाला पाहायला मिळेल का? काय कशा पद्धतीने निवडणुकीकडे पाहता तुम्ही?
नाही, निवडणुकीकडे पाहतो मी सर्वप्रथम मी आता जरी नगरसेवक नसली तरी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणूनच कार्य करते. आणि एक कार्यकर्ता ही जनतेच्या समस्या सोडवण्यासाठीच समोर असते. त्यामुळे मी स्वतःला आता नगरसेविका नाही तर एक कार्यकर्ता म्हणून जनतेसमोर राहते.
नक्कीच नक्कीच ताई, तुमच्या याच तुम्ही यात खरंच कौतुक, पद गेलं असलं तरी आता नागरिकांसाठी जे आहे तुम्ही कार्यरत आहात, पक्षासाठी तुम्ही अजूनही कार्यरत आहात आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही NavaRashtra नववार्ताशी चर्चा केली, संवाद साधला, तुमच्या समस्या आहे, प्रभागाच्या समस्या आमच्यासोबत ज्या आहे तुम्ही मांडल्या, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
खूप खूप धन्यवाद ताई.
तर आज आपण वैशाली ताईंशी जे आहे चर्चा केली, ताईंच्या प्रभागात कशा पद्धतीने काम सुरू आहे आज आपण पाहिलं. ताई पक्षासाठीही कार्यरत आहेत, समाजासाठीही कार्यरत आहेत, त्यासाठी ताई तुमचं खरंच कौतुक आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. अशाच तुमच्या समस्या घेऊन आपण भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा साधणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, Nagpur.